मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये, आजच्या आपल्या संपूर्ण सेशनमध्ये. सो आजचा आपला व्हिडिओ जो आहे हा टोटली इन्व्हेस्टमेंट रिलेटेड किंवा तुम्हाला लाईफ टाईम इन्कम कशाप्रकारे मिळेल त्या रिलेटेड आणि सोबतच हे इन्कम मिळवण्यासाठी तुम्ही आजपासूनच कशाप्रकारे प्लॅन करू शकता यासंबंधी संपूर्ण रिलेटेड आजचा व्हिडिओ असणार आहे. शेवटपर्यंत सर्वजण फक्त अटेंड करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल या तर आपल्या चॅनलला जे ते आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण या पर्टिक्युलर चॅनलवरती आपण इन्व्हेस्टमेंट, म्युच्युअल फंड याबद्दल बरेचसे व्हिडिओ जे आहेत ते बनवत असतो. एक त्र्याण्णव व्हिडिओ जे आहेत ते ऑलरेडी इथे आपण पोस्ट केलेले आहेत, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. सो आता आपण ह्या व्हिडिओला जी आहे ती सुरुवात करूया. सो आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या टॉपिकमध्ये आपण काय शिकणार आहोत, तर आज आपण हे शिकणार आहोत की आपण लाईफ टाईम पन्नास हजार रुपये महिना, पन्नास हजार रुपये मंथ पेन्शन कशाप्रकारे मिळवू शकतो किंवा पॅसिव्ह इन्कम कशाप्रकारे मिळवू शकतो किंवा एक सेकंडरी इन्कमचा सोर्स कशाप्रकारे तयार करू शकतो पन्नास हजार रुपये पर मंथ. लक्षात घ्या, ही कोणतीही गव्हर्नमेंटची स्कीम नाही आहे किंवा नवीन सरकार आल्यामुळे सरकारने तुमच्यासाठी कोणती स्कीम आणलेली नाही आहे. तो हा जो प्लॅन आहे, आपला फ्युचरचा जो प्लॅन आहे तो आपल्यालाच करायचा आहे, कोणी येऊन आपल्यासाठी फ्युचरचा प्लॅन आपला करून देणार नाही आहे. सो तो कशाप्रकारे करायचा आहे ह्याची मी तुम्हाला कंप्लीट माहिती देणार आहे आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये. सो आता आपण डायरेक्टली हे शिकण्यासाठी सुरुवात करूया. सो आता मी तुम्हाला बोललो की आपल्याला दर महिना एक पन्नास हजार रुपये पेन्शन जे आहे किंवा पॅसिव्ह इन्कम जे आहे ते मिळवायचं आहे. कशामार्फत? म्युच्युअल फंडच्या मार्फत, इन्व्हेस्टिंगच्या मार्फत. ओके, आता हे पॅसिव्ह इन्कम का गरजेचं आहे किंवा दर महिन्याला पन्नास हजार रुपयांची गरज आपल्याला का आहे हे सर्व तुम्हाला माहिती असो, हे मी सांगत नाही बसणार आहे. तुम्हाला फक्त लाईफ टाईम आणि सोबतच तुमच्यानंतर तुमच्या पुढच्या नेक्स्ट जनरेशनला सुद्धा लाईफ टाईम इन्कम सुरू राहावं अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही एकदम करेक्ट ठिकाणी आज आलेले आहेत. सो इथे आता मी तुम्हाला डायरेक्टली अशा ठिकाणी नेतो, ह्या कॅल्क्युलेटरवर नेतो आणि आज जो मी कन्सेप्ट तुम्हाला सांगणार आहे त्या कन्सेप्टचं नाव आहे S W P. Okay, आता एस डब्ल्यू पीबद्दल मला माहिती आहे, तुम्ही बऱ्याचदा शिकलेले आहात, बऱ्याचदा ऐकलेलं आहे माझ्याकडनं. सो एस डब्ल्यू पी म्हणजे काय? Systematic withdrawal plan. Okay, systematic withdrawal plan म्हणजे सिस्टमॅटिक पद्धतीने तुम्ही म्युच्युअल फंडची तुमची इन्व्हेस्टमेंट विड्रॉ करायची, दर महिन्याला एक फिक्स इन्कम तुमच्या अकाउंटमध्ये येणार आणि ते असं येणार की तुमची जी मेन इन्व्हेस्टमेंट आहे ती लाईफ टाईम कधीही संपणार नाही, कधीही शून्य होणार नाही. ओके, सो अशा प्रकारे आपण प्लॅन करायचं आहे. सो यासाठी मी तुम्हाला एक रूल सांगतो, त्या रूलचं नाव आहे एट फोर आणि थ्री रूल. सो सगळ्यात पहिलं म्हणजे एट फोर आणि थ्री हा रूल यूज करून आपण आपली पहिलं म्हणजे वेल्थ बिल्ड करायची. ह्या संपूर्ण सेशनमध्ये दोन टॉपिक आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे एट फोर थ्री रूल वापरून आपण आपली वेल्थ बिल्ड करायची आणि एकदा आपण आपली वेल्थ बिल्ड केली की ती आपण आयुष्यभर पुरवायची कशी, आयुष्यभर आपल्याला ती पुरणार कशी आणि प्लस ती कंपाऊंडिंग होणार कशी, त्याचीसुद्धा वाढ कशी होणार, ह्या गोष्टी आपण आता इथे बघून घेऊया. So eight four three rule हा काय आहे, हा रूल तुम्हाला सांगतो की हा रूल जर तुम्ही फॉलो केलात तर पुढच्या पंधरा वर्षामध्ये तुम्ही फायनान्शियली फ्री होऊ शकता.
फायनान्शियली फ्री होऊ शकता. म्हणजे तुम्हाला पैशासाठी काम करत राहायची गरज नाही. तुम्ही तुमच्या आवडीचं काम करू शकता, त्याचा तुम्हाला पैसे भेटत असतील, बट तुम्हाला पैशासाठी तुमच्या न आवडणारं काम करण्याची गरज नाही, म्हणजे फायनान्शियल फ्री होणं. आता इथे बघूया, आपल्या चॅनलवरती मी दोन दिवसापूर्वी एक सेशन घेतलेला होता, जो होता फिफ्टीन सिक्स्टी फाय आणि ट्वेंटी रूल. मला आता सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेवढे पण लोक आता इथे अटेंड करतायत सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचे किती लोकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे. जवळपास चौदाशे लोकांनी बघितलेला आहे तो व्हिडिओ, तो सेशन. किती लोकांनी तुमच्यापैकी जर नसेल पाहिला ना, तर हा व्हिडिओ संपला की पहिला हा बघून घ्या. त्यात मी तुम्हाला एक इन्व्हेस्टिंगचा रूल सांगितला आहे, तसाच सेम एक सेकंड रूल मी तुम्हाला आज सांगतोय आता, तो म्हणजे एट फोर आणि थ्री रूल. सो ह्याच्यामध्ये काय असतं, पहिली आठ वर्ष इन्व्हेस्टमेंट करून, आठ वर्ष इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही जेवढी अमाऊंट जमवायला तुम्हाला पहिली आठ वर्ष लागतात, तेवढीच सेम अमाऊंट तुम्ही नेक्स्ट चार वर्षामध्ये जमवू शकता आणि तेवढीच सेम अमाऊंट तुम्ही नेक्स्ट तीन वर्षामध्ये जमवू शकता. म्हणजे काय, समजा इन्व्हेस्टमेंट करून करून तुम्ही पहिल्या आठ वर्षामध्ये वीस लाखाची अमाऊंट गोळा केली तर तुम्हाला नेक्स्ट वीस लाख बनवायला फक्त चार वर्ष लागणार आहेत. आता आठ वर्षांना लागणार, फक्त चार लागणार आणि नेक्स्ट वीस लाख जमवायला परत फक्त तीन वर्ष लागणार. सो ही पॉवर असते कंपाऊंडिंगची, म्हणजे पंधरा वर्षामध्ये तुमचे साठ लाख रुपये तुमच्याकडे जमा होतील. एक एक्झाम्पल मी घेतलं, ओके. म्हणजे अजून आठ वर्षाने तुमच्याकडे असतील वीस लाख, बारा वर्षाने तुमच्याकडे असतील चाळीस लाख, पंधरा वर्षाने असतील साठ लाख. सो असं तुमचा टाईम कमी लागणार, पैसे जास्त कंपाऊंडिंग होणार. सो ह्या रूलच्या मार्फत तुम्ही एक सिस्टमॅटिक पद्धतीने पहिलं म्हणजे गुंतवणूक करायची मार्केटमध्ये, म्हणजे पहिलं म्हणजे एस आय पी करायची आणि त्या एस आय पीने आपण कशा प्रकारे एस डब्ल्यू पी करणार आहात तर इथे आपण बघून घेऊया. लाईक इथे बघा, समजा तुम्ही पंधरा वर्षांसाठी तुम्हाला एस आय पी करायची आहे. या ठिकाणी तुम्हाला एक पंधरा वर्षासाठी जी आहे ती एस आय पी करायची हे लक्षात ठेवा. सो पहिलं मी काय करतो, इथे मी तुम्हाला एक पहिली पंधरा हजार रुपयाची एस आय पी इथे आपण टाकूया आठ वर्षासाठी, ओके, केवळ आठ वर्षासाठी. आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही पंधरा हजाराची किंवा आपण एक थोडीशी एस आय पी अमाऊंट वाढवू आणि तीस हजाराची एस आय पी करू. तुम्ही तुमच्या हिशोबाने वेगवेगळ्या अमाऊंटची एस आय पी नक्कीच करू शकता. इथे मी आता तीस हजाराची मी एस आय पी समजा करतोय दर महिन्याला. काही लोकं बोलतील की मी बाबा कमीची एस आय पी करेल, लाईक मी तीन हजाराचीच करेन, मी एक हजाराचीच करेन. मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. तीस हजार रुपये तुम्ही एस आय पी करत असाल दर महिन्याला आठ वर्षासाठी आणि मी बारा टक्के रिटर्न्स पकडले आहेत फक्त, ज्याच्यामध्ये जर मी आठ वर्ष थांबलो तर माझी अमाऊंट जी आहे ती टोटल बनणार आहे पन्नास लाखाच्या आसपास. क्लिअर आहे, पन्नास लाखाच्या आसपास. आता आपल्याला जे एक्झाम्पल घ्यायचं आहे ना, मी जे तुम्हाला एक्झाम्पल देणार आहे, पहिलंच बोललो आहे मी तुम्हाला पन्नास हजार रुपये पर मंथचं एक्झाम्पल देतो आहे आणि मला तुम्हाला प्लॅन सांगायचा आहे पंधरा वर्षाचा. जर मला तुम्हाला आठ वर्षाचा प्लॅन सांगायचा होता तर मी तुम्हाला बोललो असं एवढी जास्त तुम्ही एस आय पी करा, बट मला तुम्हाला एवढा मोठा प्लॅन सांगायची काही गरजच नाही आहे, कारण की तिथे तुम्हाला मला एक लिमिट द्यायची की पन्नास हजारपर्यंत तुम्हाला इन्कम भेटलं पाहिजे. सो मी इथे तुमची एस आय पी अमाऊंट कमी करतो, बारा हजार रुपये करतो फक्त. ठीक आहे, बारा हजार रुपये किती जण इथे एस आय पी करू शकतात मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सो बारा हजार रुपयाची एस आय पी मी आठ वर्ष केली तर माझी अमाऊंट जमा होते आठ वर्षानंतर ॲप्रॉक्सिमेटली वीस लाख.
आता लक्षात ठेवा, मला पहिले वीस लाख जमवण्यासाठी आठ वर्ष लागली. त्यानंतर समजा हीच एस आय पी मी कंटिन्यू ठेवली पुढची चार वर्ष, चार वर्ष म्हणजे टोटल बारा वर्ष, तर माझी अमाऊंट जमणार अडतीस पॉईंट सदुसष्ट लाख, म्हणजे अप्रॉक्सिमेटली चाळीस लाख. ओके, म्हणजे बाराव्या वर्षी माझ्याकडे अप्रॉक्सिमेटली चाळीस लाख आले. प्लस हीच इन्व्हेस्टमेंट मी अजून तीन वर्ष कंटिन्यू ठेवली पंधरा वर्षापर्यंत, तर माझ्याकडे झाले साठ पॉईंट पंचावन्न, म्हणजे वयाच म्हणजे अजून पंधरा वर्षानंतर माझ्याकडे साठ लाख रुपये जमा झाले. जे मी तुम्हाला बोललेलो होतो की पहिली आठ वर्ष तुम्हाला लागले वीस लाख जमवायला, नेक्स्ट वीस लाख तुमचे चार वर्षात जमणार, नेक्स्ट वीस लाख तुमचे तीन वर्षात जमणार. सो हा रूल आहे एट, ट्वेल्व आणि फिफ्टीन रूल. ओके, म्हणजे काय की ह्याच्यामध्ये तुमची पैशाची कंपाऊंडिंग जी ती फार मोठ्या प्रमाणामध्ये येते. आत्ता मला सांगा, पंधरा वर्ष तुम्ही जर एस आय पी केला बारा हजार रुपयाची ट्वेल्व पर्सेंट रिटर्न्सप्रमाणे तुमची मॅच्युरिटी व्हॅल्यू बनते साठ लाख पंचावन्न हजार. आपण पकडूया साठ लाख, आपण केव्हा साठ लाख रुपये जी आहे ती व्हॅल्यू ह्याच्यामध्ये पकडू. आता आता एक गोष्ट लक्षात घ्या, साठ लाख रुपये तुमच्याकडे व्हॅल्यू बनलेली आहे. सो आता आपण काय करू शकतो, ही जी साठ लाख रुपये व्हॅल्यू आहे ना, आता आपल्याकडे समजा आजपासून पंधरा वर्षानंतर साठ लाख रुपयाची एक अमाऊंट बनली. आता आपण आपली एस आय पी स्टॉप करू शकतो आणि ही सर्व अमाऊंट एस डब्ल्यू पीच्या माध्यमातून दर महिन्याला आपलं लाईफ टाईम इन्कम सुरू करून घेऊ शकतो. कसं? सो त्यासाठी मी तुम्हाला आता एस डब्ल्यू पीवरती नेतो आणि एस डब्ल्यू पीवरती नेल्यानंतर समजा माझ्याकडे आता साठ लाख रुपयाची जी अमाऊंट होती ती मी म्युच्युअल फंडमध्ये तशी तशी ठेवली. त्यातनं मी दर महिना पन्नास हजार रुपये विड्रॉ करणार, दर महिना पन्नास हजार रुपये सिस्टमॅटिक पद्धतीने. जसं मी सिस्टमॅटिक पद्धतीने बारा हजार इन्व्हेस्ट केले तसं मी आता पन्नास हजार विड्रॉ करतो. म्हणजे किती फायदा आहे बघा, इन्व्हेस्ट करताना तुम्हाला बारा हजार करायचे आहेत, बट विड्रॉ करताना तुम्हाला दर महिना पन्नास हजार भेटत आहेत. ओके, बारा पर्सेंटच्या प्रमाणे आपण इंटरेस्ट पकडला दहा वर्षासाठी. समजा ही प्रोसेस मी दहा वर्ष केली तर दहा वर्ष दर महिना मला पन्नास हजार रुपये येणार अकाउंटला, पण माझी जी साठ लाखाची अमाऊंट आहे ना ती दहा वर्षानंतर होणार एक्क्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी लाख. म्हणजे दर महिना मला पन्नास हजार रुपये आले, असे पन्नास पन्नास करून मी दहा वर्षात साठ लाख विड्रॉ केले, बट माझे पैसे दर वर्षाला बारा टक्क्याने कंपाऊंड होत राहिले, म्हणून माझी टोटल मॅच्युरिटी अजूनही राहिलेली आहे एक्क्याऐंशी लाख. म्हणजे मी एवढे पैसे विड्रॉ करून सुद्धा माझे एक्क्याऐंशी लाख बाकी राहिले. समजा हीच प्रोसेस मी पुढची तीस वर्ष केली, हीच प्रोसेस मी पुढची तीस वर्ष केली तर माझ्या अकाउंटमध्ये मी दर महिना पन्नास हजार तर विड्रॉ करेनच, तरी पण माझ्या अकाउंटमध्ये जवळपास चार करोड रुपये बाकी राहतील. का राहतील? याला म्हणतात पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. तुमचे पैसे अशा प्रकारे वाढतच जातील, कारण की तुम्ही साठ लाखामधले फक्त पन्नास हजार विड्रॉ करताय, बट बाकीच्या पैशावर तुम्हाला इंटरेस्ट भेटतोय, व्याज भेटतोय. जसं जसं मार्केट वर जाईल तसं तुम्हाला व्याज भेटतोय. सो हा व्याज इतका मोठा होतो की तुम्हाला फार मोठं कॉर्पस जमा होतं. आणि त्यानंतर तुम्ही विचार करा, तुमच्यानंतर तुम्ही तुमच्या नॉमिनीला, तुमच्या मुलांना एवढे पैसे तर सोडून गेलात, तर ती लोकंसुद्धा हे पैसे एस डब्ल्यू पी करून आयुष्यभर इन्कम कमवू शकतात. समजा तुम्ही चार करोड रुपये सोडून गेलात तुमच्या मागे, सो आपण इथे एक कॅल्क्युलेशन करून बघूया नॉर्मल, की मी चार करोड रुपये समजा सोडून गेलो तर या ठिकाणी जे आहे ते आपले नेक्स्ट जनरेशन जे आहे ती महिन्याला तीन लाख रुपयाचा विड्रॉल घेऊ शकते. ठीक आहे, महिन्याला तीन लाख रुपयाचं विड्रॉल घेऊ शकते. आणि समजा हे विड्रॉल त्यांनी दहा वर्ष घेतलं तरीही महिन्याला तीन लाख रुपये सॅलरी खूप मोठी गोष्ट आली. पॅसिव्ह इन्कममधनं त्यांना भेटेल. ते लोक एवढे विड्रॉ करतील तरी पण त्यांच्या पोर्टफोलिओची व्हॅल्यू एवढी राहील. सो जी लोकं जनरेशनल वेल्थ बिल्ड करतात, ठीक आहे, जनरेशनल वेल्थ बिल्ड करतात ती का करतात? कारण की त्यांना माहिती असते की कशी करायची ते. ठीक आहे, आपल्याकडे इन्व्हेस्टमेंटचे बरेच पर्याय असतात, पण आपण नेहमी त्यातल्या आपल्याला जो सोपा पर्याय वाटतो त्याच्यामध्येच जातो, पण अशा पर्यायाकडे आपण जात नाही. Mutual fund, stock market. But mutual फंडमध्ये असे तुमच्यासाठी ऑप्शन्स अवेलेबल आहे जे तुम्हाला जनरेशनल वेल्थ बिल्ड करून देतात, जनरेशनल वेल्थ तयार करून देतात. तुम्हालाही कोणतं टेन्शन घ्यायची गरज नसते. तुमच्या नेक्स्ट की सर्व जनरेशन्सला कोणतंही टेन्शन घ्यायची गरज नसते पैशासाठी, जर ऑब्व्हियसली त्यांनी ही प्रोसेस फॉलो केली तर. आणि हे ते कधी फॉलो करणार? जेव्हा तुम्ही त्यांना शिकवलात तर. ठीक आहे, सो आपण पहिले शिकवून घेतो, त्यानंतर आपण त्या लोकांना शिकवू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला सिम्पल पद्धतीने, आणि ही गोष्ट घडण्यासाठी मी सुरुवात कितीने केलेली? दर महिना बारा हजार. ओके, तुम्हाला काय मोठी गोष्ट सांगितलेली आहे की मी दर महिन्याला एक लाख इन्व्हेस्ट करा, तर नाही, दर महिना फक्त बारा हजार नेहमी सुरुवात केलेली आणि एका टायमिंगला ही पोर्टफोलिओची व्हॅल्यू जी आहे ती माझ्या होणार आहे. ह्याच्यापेक्षा ऑब्व्हियसली जास्तसुद्धा होणार आहे. सो नक्की तुम्ही ही प्रोसेस फॉलो करा. ह्याच्यासाठी सिम्पल काय करायचं, एस आय पी करायला सुरुवात करायची. आपल्या अंडर जर तुम्ही एस आय पी करण्याला सुरुवात करणार असाल तर हे सगळं नॉलेज जे आहे ते तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिलं जातं यूट्यूबवरनं. प्लस तुमच्यासाठी काही सेशनसुद्धा आपण घेतो अकाउंट ओपन झाल्यानंतर. सो तुम्हाला जर आपल्या अंडर अकाउंट ओपन करायचं असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आमची व्हॉट्सअपची लिंक भेटेल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, पिन कमेंटमध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे, तिकडून आम्हाला मेसेज करा. मेसेज केलात की दुसऱ्या दिवशी आमची टीम तुम्हाला आमच्या अकाउंट ओपनिंगची लिंक पाठवेल. तुम्ही मेसेज केलात की तुम्हाला अकाउंट ओपनिंगची लिंक भेटेल. अकाउंट ओपन करा. अकाउंट ओपन झालं की आम्ही तुम्हाला कॉल करू, तुम्हाला आमच्या ग्रुपमध्ये ॲड करू. तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंटला, म्युच्युअल फंडच्या जर्नीला तिथून सुरुवात नक्कीच करू शकता. ओके, सो अशा प्रकारे हा सेशन मी तुम्हाला केवळ इन्फॉर्मेशनसाठी दिलेला होता. व्हिडिओ जर आवडला असेल, सेशन आवडला असेल, या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जायचं नाही, कारण अशी व्हॅल्यू जी आहे ती फार ठिकाणी तुम्हाला दिली जात नाही. सो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या ह्या नवीन चॅनलला म्युच्युअल फंडच्या सबस्क्राईब करा. तुम्हाला हे सर्व माहिती अशी तिथे भेटणार आहे. हा व्हिडिओसुद्धा इव्हन भेटणार आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ज्या लिंक्स आहेत, कमेंटमध्ये ज्या लिंक्स आहेत, तिथून आम्हाला मेसेज करा. अकाउंट फ्री अकाउंट आहे म्युच्युअल फंडचा आपल्या अंडर ओपन करा आणि तुमच्या इन्व्हेस्टमेंटला नक्की सुरुवात करा. तुमचे फीडबॅक कमेंटमध्ये आम्हाला नक्की द्या. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, धन्यवाद.